हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ना आज सकाळपासूनच, उद्या वटपौर्णिमा असल्यामुळे ना आज सकाळपासून खरं तर खूपच बिझी असल्यासारखं आहे बरं का. सकाळी पण पटपट थोडंसं आवरलं होतं, कपडे वगैरे धुवायचे बाकी होते, तोवरच एक कस्टमर आल्या होत्या. त्यांचा जो नव्हता का कुर्तीचा ब्लाऊज शिवलेला, तो त्यांनी बघितला विअर करून आणि मग बसता बसता त्यांनी त्यांच्या बिझनेसविषयी मला सांगितलं. त्यांचा साड्यांचा काहीतरी बिझनेस आहे. मग त्या सांगत होत्या की जर तू कुणाला घ्यायची असेल किंवा बिल्डिंगमध्ये कुणाला, आता माझ्याकडे बऱ्याच बायका येतात ना, त्यांना माहीत आहे. त्यामुळं मग त्या मला म्हणत होत्या की तुझ्या ओळखीच्या सगळ्यांना सांगून ठेव, म्हणजे मग मी देते. तर त्या सुरतच्या आहेत, प्रॉपर तिकडच्या आहेत, त्यामुळं मग त्यांना माहीत आहे कुठून साड्या घ्यायच्या, कशा विकायच्या, कितीला विकायच्या आणि फर्स्ट टाईमच ट्राय करतात. त्यामुळं त्यांना वाटलं की मी घेईल माझ्यासाठी आज वटपौर्णिमेसाठी. पण मी म्हटलं मी आधीच घेतलेली आहे, मला आता तरी काय नको आहे, नेक्स्ट टाईम मला पाहिजे असेल तर मी नक्कीच बघायला येईल आणि आवडली तर घेईन, असं मी त्यांना सांगितलं. आणि मग त्या गेल्या लगेचच त्या नाही का पार्लरवाल्या आहेत बघा, त्यांचा मला कॉल आला. त्या बोलल्या की मला फेशियल आणि आयब्रो करून दे. आणि वाजल्या तर किती होत्या, 10. म्हटलं 10 वाजता फेशियल आयब्रो, म्हटलं सगळं घरातलं काम पडलं, म्हटलं आताशी फक्त आवरलं आहे, कपडे वगैरे धुवायचे आहेत. कपड्यांना उशीर झाला ना मग संपलं तिथं सगळं, कारण ना दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत कपडे काय सुकत नाहीत आणि मग ओरडाओरडी आमच्या घरात चालू होणार. त्यापेक्षा मग त्या आधी कपडे धुवून टाकायची लवकर. सगळ्यात आधी कपडेच मी धुते, कारण आधी तर सुकत होती, पण आता पाऊस येतोय, त्यामुळे पावसाच्या वातावरणात ना पटकन कपडे सुकत नाही. मग त्यांना म्हटलं दुपारी येत्या, दुपारी या, दुपारी करून देते. तर त्यांना पण दुपारी अपॉइंटमेंट होत्या त्यांच्याकडे दुसऱ्यांच्या, त्यामुळं त्या म्हटल्या राहू दे मग मी बघते काहीतरी. मग त्यांचं राहिलं तसंच करायचं. त्यानंतर घरी रुद्राला वगैरे घेऊन आले आणि मग जेवण वगैरे केलं. आणि मग माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीने तिचा फोन आला, म्हटलं अगं आयब्रो करून दे, उद्या वटपौर्णिमा आहे, तर मग जरा चांगलं दिसतं त्यामुळे. तर ठीक आहे म्हटलं ये. तर ती आत्ताच तिच्या माहेरी गेली होती सुट्टीला, आत्ताच आली, 10-15 दिवस झालं. आणि आता ना तिकडून आयब्रो करून घेऊन आली होती. आणि तिची जी एक आयब्रो आहे नाही वरच्या साईडनं पूर्ण तिचा जो पॉईंट असतो तो बाईनी काढून टाकला आणि इतकं विचित्र दिसत होतं ना इकडच्या साईडला, राईट साईडचा. तर तुम्हाला मी सगळ्या शेवटी लुक दाखवेलच, त्यामुळं खूप विचित्र दिसत होतं. त्या आधीच भडकली होती, पण म्हटलं अगं फक्त स्वच्छ करून दे, म्हणजे फक्त जे हे थोडेसे ग्रोथ झालेत ना हेअर्स ते काढून टाक म्हटली, म्हणजे मग थोडंसं चांगलं दिसतं, फोटोज वगैरे चांगले येतात. तर मग तिचं करत होते, पहिल्यांदा एक केलं आणि तिचं बाळ अजून खालीच आहे, खालीच खेळत होतं. तर म्हटलं तोपर्यंत पटपट करून देते, म्हणजे मग मला बाकीचं पण करायचं आहे. साईडला तुम्हाला एक ब्लाऊज दिसत असेल मशीनच्या तिथे, तर तो मला आज कंप्लीट करायचा आहे.
त्यात अजून माझी स्वतःची वटपौर्णिमेची साडी रेडी करायची राहिली, पिको फॉल दोन्ही राहिले. काल सकाळपासून मी काढून इथं साईडला सोफ्याच्या एका साईडला तिकडे ठेवलेली आहे कोपऱ्यावर आणि तेव्हापासून मी म्हणती आता करीन नंतर करीन. तर अजून 2-3 साड्या आहेत, तर माझं चाललं होतं सोबतच करायचं, पण मी जसं ठरवते ना तसं अजिबात होत नाही. मी सगळ्यांना आधीच सांगून ठेवते बरं का, तुम्हाला जर आयब्रो वगैरे करायचे असतील तर 17-18 तारखेला सांगा, कारण एकदम 20 तारखेला सगळंच लोड म्हटल्यानंतर मग होत नाही ना, सगळंच कसं होणार, माझं पण घरातलं काम असतं. तसं तर मग फेशियल वगैरे करायचं म्हटलं तर जवळजवळ 1.5-2 तास जातात दुसऱ्यांचं करायचं असेल तर, म्हणून मग ते कॅन्सल केलं. म्हणलं आयब्रो करून देते सगळ्यांचे, कारण ते थोडं कमी काम आहे, अर्ध्या अर्धा तासात होऊन जातं. तर मग म्हटलं सगळ्यांचे आयब्रो करून देते. मग हिचे आयब्रो केले तर बघा फायनल लुक. तरी अलीकडचे आयब्रो आहे ना इथला पॉईंटच काढून टाकला आहे बाईने पार्लरवाल्या, त्यामुळे. आणि इकडची आता मी केलेली बघा या साईडची किती छान आणि व्यवस्थित दिसत आहे. तर मस्त झालं तिचं आयब्रो. ती गेली, ती गेल्याच्यानंतर मग मला भूक लागली होती, थोडंसं खाऊन घेतलं आणि लगेचच मग तो ब्लाऊज रेडी करायला घेतला. त्याला दोरीची पायपिंगच आज मला लावायची होती, त्यामुळं मग पटकन ते करायला घेतलं. आणि त्यात अजून संध्याकाळी मग ना मला माझ्या मैत्रिणीचे आयब्रो पण दुसऱ्या एका करून द्यायचे होते. तर झालं असं होतं, इतका म्हणजे घोटाळा झाला ना आज, खरंच सांगते, कारण की आज ह्यांना पण लेट होणार होता. त्यांना विचारलं, ते बोलले अगं मला 8:30 वाजतील घरी यायला. गेले सकाळी 6ला, येणार 8:30ला. बापरे, घरातलं कसं करायचं सगळं एकटीवरती येऊन पडतं. आणि मग जी माझी फ्रेंड आहे, जी कॉलेजवरती आहे ना प्रोफेसर ती, तर तिला म्हटले येताना मग आपल्या दोघींसाठी ओटीचं सामान घेऊन ये. आणि तिनं नेमकी त्या मार्केटमध्ये बोळात घातली गाडी, ती तिची गाडी तिथंच अडकून राहिली, त्यामुळं सगळा घोटाळा झाला. मग तिथून येताना मग तिला मेहंदीचा कोन वगैरे आणायला सांगायचा होता. म्हटलं रात्री जरा मेहंदी काढावी, कितीही काम असलं तरी थोडी मेहंदी काढायला कुठे एवढा वेळ लागतोय, म्हटलं पटकन काढून घ्यावी. आणि मला पण मेहंदीची खूप हौस आहे बरं का, आधी मी सतत काढत असायचे, पण आता कामामुळं पण होत नाही आणि लक्षात पण राहत नाही. रात्रीचं मग रात्रीचं रुटीन सुरू राहतं, त्यामुळे मग ते लक्षातच राहत नाही मेहंदी काढायचं. पण म्हटलं उद्या सण आहे तर सगळ्या बायका, अगदी काही बायका तर पार्लरमध्ये जाऊन काढतात. आमच्या इथली साईडचे तिने तर दोन्ही हातावर पायावरती सगळीकडे काढली होती. आली होती माझ्याकडे दाखवायला, बघ म्हटली कसा रंग आलाय, म्हटलं छान आलाय. तर मला पण काढायची होती, पण काय ते कॅन्सलच झालं. तसं तर मी पेंडिंग 1-2 ड्रायव्हरमध्ये कोण ठेवूनच देते, पण मार्केटपासून रूम जास्त लांब असल्याचे खूप सारे तोटे आहेत, खूप म्हणजे प्रचंडच तोटे आहेत. कारण मला सगळ्या गोष्टीसाठी मग तिनं वटीचं सामान आणलं तर ब्लाऊज पीस आंबे राहिले आणायचे, फुलं पण राहिले आणायची, आता काय करायचं. आणि आता डबल पुन्हा तिला जा म्हणायचं तर घरी येऊन तिला चहा नाश्ता स्वयंपाक करायचा होता, कारण की तिचे मिस्टर नाईट शिफ्टला जातात त्यामुळं. मग मी वटीचं सामान आणायला गेले तर तिची इतकी घरात धावपळ उठली होती, एकीकडे चहा ठेवला होता, एकीकडे हे ते चाललं होतं. तर मग मी पटकन तिथून मग माझं सामान घेतलं आणि घरी आले, येणार होते, पण म्हटलं ठीक आहे आता आलीच तर मग आयब्रो करून देते. मग तिथंच त्यांचे मग पटकन आयब्रो मी करून दिले त्यांच्याच घरी. आयब्रो करण्यासाठी तर धागा पण नव्हता नेला त्यांचा, जो आपण कपडे वगैरे शिवायसाठी घरी जो धागा वापरतो ना, लहान धागा छोटा, तो त्यांचा होता. त्यानेच ते म्हटले अगं दे करून, किती महिने झालं केलं नाही.
तर ना मी करते स्वतःच्या घरातलं, म्हणजे असं असल्यासारखं करते, तरी पण त्यांना वेळ नसतो. प्रत्येक वेळी जेव्हा पण आयब्रो करायचे असतात ना, तेव्हा मी त्यांना आठवण करून देते, आयब्रो करुन देते चला, असं मी स्वतःहून म्हणते. त्या कधीच म्हणत नाही स्वतःहून की माझे आयब्रो करून दे, कारण वेळच नसतो. सकाळी उठून जा कॉलेजला, संध्याकाळी या 6-7 वाजता, तिथनं पुढं घरातलं आणि सुट्टीचा दिवस घरच्या कामात निघून जातो, एक्स्ट्राची जी कामं असतात त्यामध्ये. त्यामुळं मग तिला तर जमतच नाही. किती मीच केलं होतं लास्ट टाईम, मला आठवते 4-5 महिने झाले असतील मी केलं होतं आयब्रो. त्याच्यानंतर मी आत्ता करून दिलं, इतके वाढले तर होते ना. आणि तिथं पटकन मग केलं आणि घरी आले. आयब्रो करतच होते तोपर्यंत हे आले. मला 8:15 तिथंच वाजल्या होत्या त्यांच्या घरीच. मग तिथून आले आणि मग माझ्या घरच्या कामाला लागले. ते पण तोपर्यंत आले होते, मग त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवून दिला आणि मग स्वयंपाकाला लागले. तर आज भेंडी करायची होते, भेंडी चिरली, पीठ मळलं आणि मग ह्यांनी सांगितलं अगं मला जास्त भूक नाही. म्हटलं आल्याला सांगायला काय होतं तुम्हाला पीठ मळायच्या आधी. 2-3 दिवस झालं ना असंच होतंय, ते लेट येतात एकतर आणि आल्याच्या नंतर काही ना काही तर खातात, त्यामुळे मग मला भूक नाही, थोडंसंच बनव. आता 2-3 चपातीसाठी पीठ मळण्यापेक्षा मग मी दुसरं काहीतरी केलं असतं किंवा मग 2-3 चपात्याचंच पीठ मळलं असतं, असं केलं असतं. पण त्यांनी लेट सांगितलं आणि तोपर्यंत मी जेवढी मला पाहिजे होती तेवढी भेंडी पण चिरली. आता एवढी भेंडी आणि चपाती तर संपणार नाही. मग आता म्हटलं कसं करू, मग जेवढं लागत होतं तेवढंच मी पटकन स्वयंपाक करून घेतला, कारण की अजून मला माझी साडी पिको फॉल करायची होती, रेडी करायची होती आणि घरातलं पण थोडंफार आवरायचं होतं. दिवा वगैरे सगळं घासून तांब्या वगैरे ठेवायचा होता, कारण उद्या सकाळ तर होणार नाही. आणि ह्या सगळ्या कामामध्ये मला किती वाजले माहिती आहे, रात्री 12 वाजले झोपायला. 12ला झोपायला गेले, तिथनं परत झोप लागेपर्यंत 12:15 तर झालेच असतील. तसं तर मला पडल्या पडल्या लगेचच झोप लागते, पण तरी पण वेळ तर जातोच. त्यामुळे मग खूप लेट झाला असं मला वाटत होतं. आता सकाळ उठल्यानंतर मी फ्रेश दिसेल का नाही, कारण की पूजा तर करायची आहे, पण आपण फोटो पण तर काढतो ना, फोटो पण तर चांगले आलेच पाहिजेत की. तर आता चाललं होतं, कारण सकाळी पण मी 6चा अलार्म लावला आहे, कारण 6ला उठणार आहे. 6ला उठली तरच माझी सकाळी लवकर पूजा होईल, नाहीतर मला पूजेला फार 12-1 वाजल. त्यापेक्षा मग मी लवकरच उठणार आहे आणि घरातलं सगळं आवरणार, पूजा घरातली वगैरे करणार, कारण देवाच्या आधी पूजा करायची असती. मी तर असं ऐकलं आहे बरं का, म्हणजे माझ्या वाचनात असं आलं आहे की असंच काल आपलं पडल्या पडल्या वाचत होती वटसावित्री व्रताचे नियम वगैरे, तर त्याच्यामध्ये दिलेलं होतं की आधी सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची स्वच्छ आणि मग पहिल्यांदा देवपूजा करायची घरातली, गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मग त्याच्यानंतर तुमचं आवरून मग पुन्हा वडाची पूजा करायची, असा नियम होता आता. त्यामुळे मग म्हटलं आधी घरातली पूजा वगैरे करून घेऊ. तर लगेचच भाजी बनवली आणि सोबतच चपाती पण लाटायला घेतल्या. तर जे माठाचा मी कलर केला होता ना तो सगळा निघून गेला आहे, कारण की ते पेंट मी आधी सांगितलं होतं ते वेगळं होतं, आता मी डबल करणार आहे, कारण की ना मला छान वाटत होतं. आता आधी तर कवर होता वरनं, पण आता एवढं गरज नाही, पाऊस पडायला लागला की पाण्याची एवढं थंड पाण्याची तर गरजच नसते. त्यामुळं मग वरचा जो कपडा होता ना तो काढून टाकला. आणि खूप छोटं किचन आहे बरं का, असं दिसताना असं तुम्हाला वाटत असेल भरपूर मोठं आहे, पण हे खूप छोटं आहे. तिथं 2-4 वस्तू मी ठेवल्या, असं जसं की पातेलं ठेवलं, परात ठेवली आणि लाटा घेतलं की तिथला पूर्ण जागाच पूर्ण हे होऊन जातो. तर त्याच्यानंतर मग लगेचच मी इथं साडीला पिकोफॉल करायला घेतलं आहे. तर आधी मग ते फूट वगैरे दोरा सगळं चेंज केलं आणि मग मग करायला घेतलं. तर या साडीला ना पदराच्या साईडनं गोंडे गोंडे होते, तर मग तिथं मी इथं डबल शिलाई केली आणि मग पलीकडच्या साईडनं पण मग पुन्हा डबल शिलाई केली. कारण म्हटलं आता फूट चेंज करा, नंतर धागा चेंज करा, त्याच्यामध्ये वेळ जाईल आणि मला झोपायला खूप उशीर होईल. त्यामुळं मग आधी म्हटलं पटपट हे करून घेते. मी तर ना सण वगैरे असलं ना ठरवून ठेवते की लवकर झोपायचं रात्री आणि लवकर उठायचं. पण आपण काय करतो, सणाच्या आदल्या दिवशी नेमकं मेहंदी काढ, हे काढ, ते काढ. आणि माझं तर 12 वाजले होते मला झोपायला. म्हटलं काही खरं नाही, सकाळ आता उठू तरी वाटतंय का नाही. आणि खरंच सकाळी उठू वाटणार नाही आहे, कारण की माझा रोजचा टाईम लेट असतो. मी जोपर्यंत झोप म्हणजे पहिलंच होत नाही, कारण शाळेमुळं लवकरच उठावं लागतं तसं तर, तरी पण 6ला उठायचं म्हणजे जरा जास्तच होतं. तर बघू आता कसं होतंय, सकाळचं जसं होईल तसं होईल. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आता मी झोपून जाते.